ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी समोर येते. पुणे प्रकरणात रेव पार्टी म्हटलं नाही असं पुणे पोलिसांचं म्हणणं आहे. खेवलकरांचे अनेक मुलींशी आक्षेपार्ह चॅट आहेत असं देखील पुणे पोलिसांनी सांगितलेलं आहे. आम्ही कोणतेही व्हिडिओ शेअर केले नाहीत असं पोलिसांचं म्हणणं आहे. पार्टीतल्या दोन्ही मुलींची चौकशी झालेली आहे असं पुणे पोलीस यांनी माहिती दिलेली आहे. तर पुणे प्रकरणात रेव पार्टी म्हटलंच नाही असं पुणे पोलिसांनी म्हटलेलं आहे. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. पुणे रेव पार्टी प्रकरणी अपडेट समोर येते. पुणे प्रकरणात रेव पार्टी म्हटलं नाही असं पुणे पोलिसांनी म्हटलंय आणि त्याचबरोबर Pranjal Khewalkar अनेक मुलींशी आक्षेपार्ह चॅट असल्याचं देखील पुणे पोलिसांनी माहिती दिली आहे. आणि त्याचबरोबर आम्ही कोणतेही व्हिडिओ शेअर केले नाहीत असं सुद्धा या पोलिसांनी म्हटलेलं आहे. पुण्यातल्या खराडी परिसरातील सोसायटीतील रेव पार्टीवर पुणे पोलिसांनी रविवारी छापा टाकला आणि यात रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar यांना अटक करण्यात आली. आणि या प्रकरणी महत्वाची अपडेट आता समोर येते आहे की रेव पार्टी आम्ही म्हटलंच नाही असं पुणे पोलिसांनी म्हटलंय. तर Pranjal Khewalkar अनेक मुलींशी आक्षेपार्ह चॅट असल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही कोणतेही व्हिडिओ शेअर केले नाहीत अशी देखील माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी महत्वाची अपडेट आपण पाहतोय. या प्रकरणात एकूण 7 जणांचा समावेश असून त्यातील 5 जणांना 2 दिवसांची पोलीस कोठडी तर 2 महिलांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, महत्वाची अपडेट म्हणावी लागेल. पुणे प्रकरणात रेव पार्टी म्हटलं नाही असं पुणे पोलिसांचं म्हणणं आहे.
खरं म्हणजे पीपीनी कोर्टामध्ये पहिल्यांदा असं म्हटलं होतं की ही रेव पार्टी आहे आणि काल न्यायाधीशाने असं म्हटलं की हा शब्द तुम्ही वापरू नका. त्याच्या आधी पण पोलीस दलातल्या काही अधिकाऱ्यांनी असं म्हटलं होतं की ही रेव पार्टी आहे आणि तिथून तर माध्यमाने ती रेव पार्टी आहे, रेव पार्टी म्हणायला सुरुवात केली. याला आक्षेप घेतला तो एकनाथ खडसे यांनी की रेव पार्टीचं डेफिनेशन काय, कारण 2006 साली पुण्यामध्ये जी विश्वास नांगरे पाटलांनी एक रेड केली होती तेव्हा 40-50 लोक असे होते की जे अशा पद्धतीच्या पार्टीमध्ये सहभागी होते. साधारणपणे दीपाली, रेव पार्टीची डेफिनेशन काय, खूप सारे जास्त लोक, मादक पदार्थ, गाणं बजावणं वगैरे. इथे ही प्रायव्हेट एका खोलीमध्ये झालेली गोष्ट आहे. ही का महत्त्वाची गोष्ट आहे की आज पुणे पोलीस असं का म्हणते की रेव पार्टी नाही, हे ड्रग्ज पार्टी आहे? कारण बचाव पक्षाच्या वतीनं असं म्हटलंय की रेव पार्टीचे डेफिनेशन्स काय ते एकदा सांगा. एका खाजगी खोलीमध्ये झालेल्या गोष्टीबद्दल तुम्ही असं म्हणू शकता का की ही रेव पार्टी आहे? आणि काही आणखी अशा गोष्टी सूत्राकडनं कळत आहेत की एक म्हणजे Pranjal Khewalkar यांच्या पण संदर्भामध्ये पोलिसाकडे बरेच तपशील आले, जसं व्हॉट्सअप चॅट्स आहेत, त्यांनी बऱ्याच मुलींबरोबर व्हॉट्सअप चॅट केले तसं दिसतंय, ते बरेचसे आक्षेपार्ह आहेत. आणि खास करून त्या ज्या दोन मुली तिथे उपस्थित होत्या आणि त्या मुलींना प्लांट केलं गेलं असं जे म्हणतायत ते तसं नाही आहे असं पोलीस सूत्र सांगतायत. तर या मुलीबरोबर पण आधी यांचं चार्ट्स होते, ते चार्ट्स भविष्यामध्ये, कारण आता बचाव पक्षाच्या वतीनं मानहानीचा दावा सुद्धा पुणे पोलिसांच्या विरोधामध्ये येऊ शकतो. तर अशा वेळेला ह्या दोन चार गोष्टी फार महत्त्वाच्या ठरणार आहेत. एकतर पुणे पोलिसांचा आत्ताचा बचाव की ती रेव पार्टी नाही आहे, ती ड्रग्स पार्टी होती. अजूनही पुणे पोलीस हे जे कोकेन आहे त्याला कोकेन सदृश असा शब्द वापरतायत, तेही फार रंजक आहे. कारण Pranjal Khewalkarच्या संदर्भामध्ये त्यांच्या शरीरामध्ये कुठेही मादक पदार्थाचे अंश आढळून आलेले नाहीत, जे काही आहे ते अल्कोहोलचा अंश आहे. त्यामुळं बराच तिढा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये निर्माण झालेला आहे. जे आता आपण ब्रेकिंग बातमी देत आहोत ती हीच आहे. पुणे पोलिसांचा आजचा स्टँड आहे की ती रेव पार्टी असं आम्ही कधीच म्हटलेलं नाही. दुसरं, या ठिकाणी ज्या मुली आहेत त्या प्लांट केलेल्या नव्हत्या. Pranjal Khewalkarचे अनेक मुलीबरोबरचे व्हॉट्सअप चॅट्स आहेत, ते चॅट्स पोलिसांनी रिकव्हर केलेले आहेत. त्यामुळं स्वच्छ चरित्र हा जो दावा केला जातो आहे तसं काही दावा नाही आहे असं पुणे पोलिसांचे सूत्र सांगतायत. पण रेव पार्टी या डेफिनेशन भोवती पुढेही बराच काळ चर्चा होत राहील असं दिसतंय.
निश्चितच राहुल, त्यामुळे या प्रकरणी आणखी कोणत्या गोष्टी समोर येतात हे पाहावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.